नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आपण जाणून घेणार आहोत Fortunerच्या मैदान होणार आहे नऊ नोव्हेंबरला, तर डोंबिवली एक्सप्रेस सैराटचे दोन व म्हणजे की पन्नास टक्के फिक्स पेरे कोण आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. नंबर एक, कशेलीकरांचा किस्मतसुद्धा सैराटच्या गल्यामध्ये पलताना दिसू शकतो, कारण की सैराट आणि किस्मत भरपूर वेळा बिनजोडला पळालेले आहेत आणि बिनजोडमध्ये फुल चर्चमध्ये असणारी ही जोडी आहे आत्ताच्या काळात. किस्मत आणि सैराट हे सुद्धा Fortunerच्या मैदानाला पलताना दिसू शकतो. नंबर दोन, मिलिंद पाटील कोसगावकरांचा बुंगा डॉन आणि डोंबिवली एक्सप्रेस सैराट नऊ नोव्हेंबरला Fortunerच्या मैदानासाठी पलताना दिसू शकत आहेत, कारण की डोंबिवली एक्सप्रेस सैराट आणि बुंगा डॉननी बिनजोड कालामध्ये खूप धुमाकूळ घातलेला आहे, त्यामुळे नऊ नोव्हेंबरला बुंगा आणि सैराट पलताना दिसू शकत आहेत. तर नक्कीच मित्रांनो कमेंट करा की डोंबिवली एक्सप्रेस सैराटसोबत मिलिंद पाटील यांचा बुंगा डॉन पळेल की कशेलीकरांची किस्मत पळेल, कमेंट करा मित्रांनो.